शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तुरीला मिळतोय 11,000 रुपये भाव. नागपूर, यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली, सिल्लोड, जालना, परभणी या तूर बाजार भावामध्ये प्रचंड तेजी आलेली आहे. यामुळे शेतकरी प्रचंड खुश त्या ठिकाणी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहेत तुरीच्या बाजारभावामध्ये, त्या बाजारपेठामधील बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजारपेठ आहे मलकापूर. आवक झालेली 4090 क्विंटल. सरासरी बाजारभाव भेटतोय 6800 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7500 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी दुसरी जी काय बाजारपेठ आहे ती आहे जालना. याच्यामध्ये आवक झालेली आहे 3942 क्विंटल. त्याचप्रमाणे कमी बाजारभाव भेटतोय 6000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटतोय 7700 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजारपेठ आहे ती सर्वात महत्त्वाची बाजारपेठ हिंगणघाट. आवक झाली आहे याच्यामध्ये 4592 क्विंटल आणि सरासरी बाजारभाव त्या ठिकाणी भेटतोय 6025 रुपये ते 7695 रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय महत्त्वाची बाजारपेठ आहे ती आहे अमरावती. सगळ्यात जास्त आवक याच्यामध्ये झालेली आहे 10,371 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो 7500 रुपये क्विंटल. यानंतरची बाजारपेठ आहे कारंजा. आवक झाली आहे 4100 क्विंटल. बाजारभाव भेटतोय 7820 रुपये क्विंटल. कारंजा ही सर्वात महत्त्वाची बाजारपेठ त्या ठिकाणी आहे. यापुढची जी काय बाजारपेठ आहे ती आहे मेहकर. आवक झाली 890 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे 6200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त बाजारभाव त्या ठिकाणी आहे 7450 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजारपेठ आहे सावनेर नागपूर. आवक झाली 975 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी बाजारभाव भेटतो 6705 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो 7205 रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजारपेठ आहे मूर्तिजापूर अकोले. आवक झाली 850 रुपये क्विंटल. जो कमीत कमी बाजारभाव आहे 6750 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7545 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजारपेठ आहे बीड. आवक झाली आहे 45 क्विंटल. पांढरी तूर आहे ही. कमीत कमी बाजारभाव भेटतोय त्या ठिकाणी 6500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटतोय 7500 रुपये क्विंटल. यानंतरची बाजारपेठ आहे वर्धा. आवक झाली 174 क्विंटल. सरासरी बाजारभाव भेटतोय कमीत कमी बाजारभाव 7250 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7450 रुपये क्विंटल.